पेपरफुटी परीक्षेतील घोटाळा प्रकरणी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर युवक काँग्रेसकडून सरकारविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मोठ्या प्रमाणात युवक रस्त्यावर उतरले असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरामध्ये पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचे आंदोलन सुरू होतं. मात्र आज या सर्व आंदोलकांनी रास्ता रोको केला आहे. पोलीस भरतीमध्ये वय वाढवून देण्यात यावं यासाठी युवक काँग्रेसकडून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
ते आंदोलनाला बसले होते. कुठल्याही परिस्थितीत शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज ही तरुण महाराष्ट्रातून विविध विविध खेड्यातून आलेली आहेत. त्यांची एक माफक मागणी आहे की त्यांना जे महा- maharashtra शासनाकडून जे सर्टिफिकेट मिळले नाहीत आणि त्या सर्टिफिकेटमुळे दीर्घायू होऊन त्यांचं आता यश बार होत आहे आणि यश बार होत असताना शासन यांच्याकडे लक्ष देत नाही. आता ही एवढी मोठी बेरोजगारी परत पुढे आपल्या देशात वाढणार आहे आणि ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि यांच्या मागणीनुसार शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. उपमुख्यमंत्री, गृह राज्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी लक्ष देऊन यांना ती मर्यादा वयाची वाढवून द्यावी अशी त्यांचं मागणी आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा द्यायला आलो. मी परवा दिवशी बोललो होतो की आम्ही रस्त्यावरून आंदोलन करून शेवटी या तरुणांना कोणीतरी न्याय दिला पाहिजे.
आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलो आम्ही.
सरकारमध्ये असलेला गोंधळ, सरकारमध्ये असलेली पेपर फुटी, सरकारमध्ये असलेली दीर्घाई, सरकारचं सर्वसामान्य तरुणांकडे लक्ष नाही.
सरकारने गृह खात्याने यांच्याकडे लक्ष द्यावे.
त्यामुळे आजची परिस्थिती या तरुणांना रस्त्यावर यायची आली.
सरकारचं सर्वसामान्यांकडे लक्ष.
त्या शासनाला जाग येण्यासाठी आंदोलन चालू आहे.
maharashtra T V twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.